नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कवी गुरु ठाकूर यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे नेहमीच नसतं अचूक कोणी. चला तर पाहूया. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. मित्र सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा.